Gondiya जिल्ह्यातल्या देवरी तालुक्यात आदिवासी गोमती आदिवासी शेतकरी उत्पादक सहकारी संस्था हेरपारच्या संयुक्त विद्यमाने Gondiya, आमगाव, देवरी, सालेकसा इथल्या युवकांना सुरक्षा रक्षक भरती पदाकरता दोन हजार युवकांची चाचणी घेण्यात आली. यामध्ये जे युवक उत्तीर्ण होतील अशा युवकांना पुणे इथे प्रशिक्षण देऊन या युवकांची रेल्वे स्टेशन, विमानतळ, मॉल अशा ठिकाणी सुरक्षा रक्षक म्हणून भरती करण्यात येणार आहे. त्यामुळे या ग्रामीण आणि नक्षलग्रस्त भागातील युवकांना रोजगार मिळणार आहे.
गोमती आदिवासी शेतकरी उत्पादक मर्यादित सहकारी संस्था हेरपार आणि शिव स्वराज्य सिक्युरिटी आणि मॅनपॉवर जी संस्था पुण्याची आहे, याच्या माध्यमातून देवरीसारख्या आदिवासी आणि नक्षलग्रस्त क्षेत्रामध्ये तरुणांना रोजगार मिळावा यासाठी जो हा प्रयत्न केला आहे, हा अतिशय अभिनंदनीय आहे. आणि मुळात आदिवासी हा विद्यार्थी हा शरीराने बलदंड असतो, त्याच्यामुळे सिक्युरिटी हा जो भाग आहे या क्षेत्रामध्ये हा उत्कृष्ट असं काम करू शकतो. पण त्यांना अशी संधी मिळत नव्हती. पण गोमती शेतकरी उत्पादक मर्यादित संस्था हेरपार यांनी ही संधी गोमतीताई तितराम आणि लोकनाथजी तितराम आणि आपले शिरसाट सर यांच्या माध्यमातून जी उपलब्ध करून देत आहे, त्या पाच दिवसाच्या प्राथमिक प्रशिक्षण शिबिराला हे सर्व विद्यार्थी उत्तीर्ण होतील आणि येणाऱ्या काळात आपल्या देशाची सेवा करण्यासाठी हे पात्र होतील अशी मला आशा आहे.